नमस्कार मित्रांनो, बरीच लोकं मला विचारतात की viagra गोळ्यांना सबस्टिट्यूट काय आहे? तर त्याच्या अगोदर आपल्याला पूर्ण viagraबद्दल समजून घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर त्याचे इफेक्ट, साईड इफेक्टबद्दल समजून घ्यावं लागेल आणि त्याच्यानंतर त्याला सबस्टिट्यूट कोणतं आहे तेच या व्हिडिओद्वारा मी आज तुम्हाला मी सांगत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपण एक लाख सबस्क्रायबरच्या वरचा आपण म्हणजे आपण गाठलेला आहे आणि तुमच्या मदतीमुळं आज मला इतका चांगला रिस्पॉन्स चांगला मिळालेला आहे, त्यासाठी खरोखर मी तुमचा ऋणी राहील. मित्रांनो, जसे मी तुम्हाला नेहमी सांगतो की viagraसारख्या गोळ्या औषध तुम्हाला घ्यायच्या पण असतील तर त्या तुम्हाला कमी डोसपासून सुरुवात करावी लागते, हे तुम्हाला नेहमी सांगतो. दुसरं, मी तुम्हाला नेहमी सांगत असतो की viagraसारखे औषध जर घ्यायचं असेल तर कोणत्याही क्वालिफाईड डॉक्टरकडून किंवा आपल्या फॅमिली डॉक्टरला विचारल्याशिवाय तुम्ही अजिबात कंझ्युम करू नका. आपल्या मित्रांनी सांगितल्यानंतर किंवा आपल्या केमिस्टकडे जाऊन स्वतःहून औषध जर घेत असाल तर तुम्ही तुमचं शरीराचं खूप मोठं नुकसान करताय हे इथं लक्षात ठेवा. मित्रांनो, viagra ही जी टॅबलेट आहे ही viagra आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर काय करते, आपल्या शरीरामध्ये आपल्या रक्तातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवते आणि नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण आपल्या रक्तवाहिन्यामध्ये वाढल्यामुळं आपल्या रक्तवाहिन्या थोडासा फुलून जातात आणि रक्तपुरवठा चांगला सुरळीत होऊ शकतो. तर viagraसारख्या गोळ्या काय करतात की आपल्या ज्या इंद्रियाकडच्या ज्या रक्तवाहिन्या असतात तिथं थोडासा त्यांना फुगीर बनवतात आणि तिथं रक्त साठवून ठेवण्याची कॅपॅसिटी जी असते ती वाढवण्याचा मदत करतात. तर मित्रांनो, हे झाले viagraचे इफेक्ट. खूप चांगले इफेक्ट आहेत, चांगलं औषध आहे. पण जर तुम्ही ओव्हरडोसमध्ये घेतलं किंवा चुकीच्या मार्गाने घेतलं किंवा चुकीच्या वेळी जर घेतलं तर त्याचे रिझल्ट तुम्हाला दिसून येणार नाही, तर साईड इफेक्ट दिसून येणार. याचे साईड इफेक्ट कोणते आहेत की एक तर बॉडी एक होणं, डोकं दुखणं, ॲसिडिटी वाढणं, हार्ट अटॅकसारखं सिम्पटम्स येणं किंवा चेस्ट पेन होणं किंवा तुम्हाला जर पाईल्स असेल तर पाईल्समधून ब्लिडिंग होणं, हे खूपच कॉमन साईड इफेक्ट आहेत. केव्हा केव्हा प्रियापिझम होतं. प्रियापिझम म्हणजे तुम्ही जर शंभर पावरची एकदम viagra घेऊन टाकली आणि तुमचं इंद्रिय टाईट झालं तर काही करून ते इंद्रिय लूज होणारच नाही, कारण की तिथं जाऊन ते रक्त गोठून जातं. तर हे सगळ्यात धोकादायक साईड इफेक्ट याचा असतो. म्हणून स्वतःच्या मनाने न घेता डॉक्टरांच्या मनाने घेतलं तर अतिउत्तम. मग आता viagraला सबस्टिट्यूट कोणता आहे? viagraला विदाउ विदाऊट साईड इफेक्ट, विना दुष्परिणाम जर कोणतं सबस्टिट्यूट असेल ज्याचे साईड इफेक्ट तुमच्या शरीरावर होणार नाही, ते आहे आर जी फ्लो म्हणजे एल आर्जिनिन.
L arginine पण सम viagraसारखंच काम करतं. नायट्रिक ऑक्साईड आपल्या रक्ता रक्तामध्ये वाढवतं, त्याच्यामुळं viagraचे जे इफेक्ट असतात तेच इफेक्ट याच्यातून मिळतात. पण हे एक सप्लिमेंट आहे, हे औषध नाही आहे, याचं कोणतेही दुष्परिणाम नाही आहे. हे औषधीवर त्यांनी जे यांनी संशोधन केलं त्याला नोबल प्राईज मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळेच नोबल प्राईज मिळालेलं आहे. कारण की viagraसारख्या औषधी घेऊन ज्या लोकांना साईड इफेक्ट झाले ते महाभयंकर साईड इफेक्ट झालेले आहेत. तर त्याला सबस्टिट्यूट म्हणून आज माझ्या क्लिनिकमध्ये तुम्ही जेव्हा येता तर मी प्रत्येकाला एल आर्जिनिन सॅचे देतो. सिम्पल आहे घ्यायला, रोजचं एक सॅचे तुम्हाला जस्ट कट करायचं आहे, एक ग्लास पाण्यामध्ये कालवून रोज तुम्हाला सकाळी सकाळी नऊ वाजता की उपाशीपोटी पण घेऊ शकता आणि नाश्त्यानंतर पण घेऊ शकता. पण रोज एक सॅचे आहे ते तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं असतं आणि ते पण सहा महिन्यापर्यंत घेणं गरजेचं असतं. सिम्पल आहे. जर तुम्हाला laingik samsya असो नसो, Erectile dysfunction असो या नसो, याचे दुसरे पण परिणाम आपल्या शरीरावर खूप चांगले आहेत. जसं आपलं माइंड स्ट्रॉंग करतं, डायजेस्टिव्ह गट आपलं चांगलं करतं, पँक्रियाजचं वर्किंग चांगलं करतं, लिव्हरला स्ट्रॉंग करतं, त्याचप्रमाणे आपल्या हार्टला मजबूत करतं, बी पी डाऊन करायला म-, म्हणजे नॉर्मल ठेवायला मदत करतं. म्हणून हे जे एल आर्जिनिन आहे हे तुम्ही डेली कंझ्युम केलं तरीही कोणते दुष्परिणाम, अ, दिसून येणार नाहीत. म्हणून viagraला जर चांगलं सबस्टिट्यूट असेल तर फक्त एल आर्जिनिन हे सबस्टिट्यूट आहे, हे इथं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.